श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रावण महिन्यातील मंगळवार आणि उद्या आहे अष्टमी तिथी. मंगळवार आणि दुर्गाष्टमी एकत्र आले आहेत, त्यामुळे हा अतिशय शुभ असा योग आहे. आणि या दिवशी आपल्याला एके ठिकाणी फक्त चिमूटभर कुंकू ठेवायचं आहे. तसेच या दिवशी करायचे अगदी छोटे छोटे उपायसुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये देवदेवतांना अनन्य असे महत्त्व आहे आणि श्रावण महिना जो आहे तर तो अतिशय शुभ आणि पवित्र असा महिना मानला जातो. तसेच या महिन्यामध्ये आपण महादेवांची पूजा करत असतो आणि अष्टमी तिथी जेव्हा येते तर या दिवशी महादेवांसोबत दुर्गा मातेची जर आपण पूजा केली तर त्याचे निश्चितपणे शुभ फळ हे आपल्याला मिळत असते. देवी दुर्गेला आदिशक्ती म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेच्या पूजनामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटेही दूर होत असतात आणि दुर्गाष्टमी तिथी जी असते तर ती कल्याणकारी मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये ही अष्टमी तिथी येत असते, परंतु आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यातील जी अष्टमी तिथी आहे तर तिला एक विशेष असे महत्त्व आहे. तर या दिवशी आपण दुर्गा मातेची किंवा लक्ष्मी मातेची, कुलदेवीची विधिवत पूजासुद्धा करायची आहे आणि यासोबतच चिमूटभर कुंकू जे आहे तर ते एके ठिकाणी ठेवायचे आहे. त्यासोबत काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, तुम्ही दुर्गाष्टमीचं जे व्रत आहे तर ते सुद्धा करू शकता. आपल्याला काय करायचं असतं, उपवास करायचा असतो, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. असं आपण 11 किंवा 12 अष्टमी ज्या आहेत तर त्या करू शकतो. आणि तुम्ही दुर्गा मातेऐवजी कुलदेवीची जरी पूजा केली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला दुर्गादेवीची पूजा करणे शक्य असेल तर दुर्गा मातेची पूजा करा, नाहीतर तुम्ही घरामध्ये कुलदेवीचा जो टाक असतो, मूर्ती असते किंवा फोटो असते त्याची विधिवत पूजा करायची आहे. नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे, आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गोडाचा पदार्थ बनवू शकता, केशर मिश्रित खीर बनवू शकता किंवा तुम्ही एखादी गोडाची मिठाई किंवा हलवा, बत्ताशे आणि काहीच नाही जमलं तर खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. आता ज्यांना कोणाला दुर्गाष्टमी व्रत करायचे आहे तर ते या महिन्यातील दुर्गाष्टमीपासून म्हणजे श्रावणातील अष्टमी तिथीपासून म्हणजे उद्यापासून हे व्रतसुद्धा सुरू करू शकतात किंवा चैत्र, वैशाख, माघ महिन्यातील ज्या अष्टमी तिथी असतात तर तेव्हापासून जरी या व्रताला सुरुवात केली तरी चालेल. आणि हे जे व्रत असते तर ते एक वर्ष केले जाते. म्हणजे तुम्ही यावर्षी जर श्रावण महिन्यातील अष्टमीला जर हे व्रत सुरू केले तर पुढच्या वर्षी श्रावण महिन्यातील अष्टमीपर्यंत हे व्रत जे आहे तर ते करायचे असते. स्त्री, पुरुष, कुमारिका, विधवा सर्वजण हे जे व्रत आहे तर ते करू शकतात. या व्रतामध्ये दिवसभर उपवास केला जातो, तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. उपवासाचे पदार्थ चहा, दूध, फळे, ज्यूस तर या सर्व गोष्टी चालतात. तसेच सैंधव मिठाचा आपल्याला वापर जो आहे तर तो उपवासासाठी करायचा असतो. आणि दुर्गाष्टमी व्रत जे आहे तर ते कुलदेवीला समर्पित आहे, त्यामुळे संकल्प करून कुलदेवीचं स्मरण करून सुद्धा तुम्ही हे जे व्रत आहे तर ते करू शकता. आता प्रत्येकाला व्रत करणे हे शक्य नसते, म्हणून अशा ठराविक दिवशी आपण काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत. आणि असाच एक उपाय म्हणजे एके ठिकाणी आपल्याला चिमूटभर कुंकू जे आहे तर ते ठेवायचं आहे. आपल्याला कुलदेवीचा मंत्रसुद्धा या दिवशी 108 वेळेला म्हणायचा आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे, तर हा जो मंत्र आहे तर तो सुद्धा तुम्ही 108 वेळेला म्हणू शकता. तसेच सकाळ संध्याकाळ 11 वेळेला श्री सुक्तमचे पठण तुम्ही करू शकता. कुलदेवीसमोर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे तर तो सुद्धा करू शकता. आता पाहूया ते म्हणजे आपल्याला एके ठिकाणी जे कुंकू ठेवायचं आहे तर ते काय करायचं आहे, आपल्याला कुलदेवीची अगोदर विधिवत पूजा करायची आहे किंवा तुम्ही दुर्गा मातेची विधिवत पूजा करा किंवा लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करा. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला कुलदेवीचा जप करत कुलदेवीला चिमूटभर कुंकू तिच्या पायापासून डोक्यापर्यंत अर्पण करायचे आहे, म्हणजे तिला ते कुंकू व्हायचे आहे. थोडक्यात काय तर कुंकवाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. हे कुंकू जे आहे तर ते कोरडंच कुंकू आपल्याला घ्यायचं आहे. हे कुंकू उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका तर या 3 बोटामध्ये घेऊन आपल्याला ते व्हायचे असते आणि याला म्हटलं जातं कुंकुमार्चन करणे. तर अशा प्रकारे तुम्ही 108 वेळेला हे कुंकू अर्पण करू शकता किंवा तुम्ही 11 वेळेला, 21 वेळेला किंवा 51 वेळेला अशा प्रकारे कुंकू घ्यायचा आहे. बघा, उजव्या हाताचा आपला जो अंगठा असणार आहे, मधलं बोट आणि अनामिका, तर या 3 बोटामध्ये हे कुंकू घ्यायचं आणि देवीच्या चरणापासून डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करत जायचं आहे. तर अशा प्रकारे कमीत कमी 11 वेळेला, जास्तीत जास्त तुम्ही 108 वेळेला कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. आपण जेव्हा कुंकुमार्चन करत असतो तेव्हा ते जे कुंकू आहे तर ते सिद्ध कुंकू होत असतं आणि हे जे कुंकू आहे तर ते आपल्याला पुन्हा एका डबीमध्ये भरून ठेवायचं. जेव्हा कधी आपण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातो किंवा तुम्ही दररोजसुद्धा हे कपाळावरती लावू शकता. फक्त इतर कोणत्याही पूजेमध्ये किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी हे जे कुंकू आहे तर ते मात्र आपल्याला वापरायचं नाही. आता हे कुंकुमार्चन जे आहे तर ते तुम्ही पौर्णिमेला सुद्धा करू शकता, शुक्रवारी करू शकता, मंगळवारी करू शकता, अष्टमी तिथीला सुद्धा करू शकता. काही कारणाने आपल्याला उद्या जर कुंकुमार्चन करणे शक्य झाले नाही तर तुम्ही शुक्रवारी हे कुंकुमार्चन करू शकता, पुढच्या मंगळवारी करू शकता. श्रावण महिना जोपर्यंत आहे तर तोपर्यंत कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारे कुलदेवीला किंवा लक्ष्मी मातेला कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यानंतर ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व जे आहे तर ते कुंकवामध्ये येते. जेव्हा आपण हे कुंकू आपल्या कपाळी लावतो तर तेव्हा आपल्याला सुद्धा दैवी शक्ती मिळत असते. त्यामुळे तुम्ही असं कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन हे 5, 7, 11 सुवासिनी ज्या आहेत तर त्या एकत्र येऊन जर केले तर वातावरण जे आहे तर ते अतिशय सकारात्मक आणि प्रसन्न होत असते. तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती नसेल, टाक नसेल, फोटोही नसेल तर मग तुम्ही सुपारीला सुद्धा अशा प्रकारे कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता.
तसेच आपण छोटे छोटे उपाय कोणते करू शकतो तर बघा, 2 विड्याची पाने घ्या, त्यावरती तुम्हाला एक नाणं ठेवायचं आहे, 1 रुपयाचं, 2 रुपयाचं किंवा 5 रुपयाचं, आणि त्यावरती आपल्याला एक सुपारीसुद्धा ठेवायची आहे. आणि असा जो विडा आहे तर तो दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचा आहे. यासोबत आपल्याला एक लाल रंगाचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे, ज्यामुळे आपल्याला दुर्गा देवीचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तसेच तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन एक सौभाग्यवान म्हणजे हिरव्या बांगड्या किंवा टिकलीचं पॉकेट किंवा हळदी कुंकवाचा करंडा तर असं कोणतंही एक सौभाग्यवान लक्ष्मी मातेच्या चरणावरती अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. तसेच आपल्याला गाईला गोग्रास जो आहे तर तो सुद्धा द्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या श्रावण दुर्गाष्टमीला विड्याच्या पानावरती एक वेलची आणि एक लवंग तर असं ठेवून सुद्धा हा विडा जर तुम्ही देवीला अर्पण केला, कुलदेवीला करा, दुर्गा मातेला करा, तर यामुळे आपली कर्जातून मुक्तता होत असते. फक्त वेलची आणि लवंग घेताना ती व्यवस्थित असावी, तुटकी फुटकी नसावी. तसेच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक सुपारी घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवून देवीला अर्पण करायच्या आहेत. यामुळे व्यवसायामध्ये आपली वाढ जी आहे तर ती होत असते. आपला व्यवसाय जो आहे तर यामध्ये आपल्याला फायदा जो आहे तर तो चांगल्या प्रकारे होतो. तसेच तुम्ही या दिवशी बत्ताशे आणि केशर मिश्रित खीर जी आहे तर ती दान करू शकता. यामुळे अन्नदानाचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिचा तुम्ही मानपान करू शकता, तिला तुम्ही सौभाग्यवान जे आहे तर ते देऊ शकता. म्हणजे तुम्ही टिकलीचं पॉकेट देऊ शकता किंवा तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकता किंवा काचेच्या हिरव्या ज्या बांगड्या आहेत तर त्या देऊ शकता, जोडवी देऊ शकता, मंगळसूत्र देऊ शकता, नेलपेंट, मेहंदी कोन, तर अशा सौभाग्याच्या वस्तूपैकी एक वस्तू तुम्ही कोणत्याही सौभाग्यवतीला उद्या अष्टमीच्या दिवशी देऊ शकता. तसेच शिवलिंगाची आपण या दिवशी विधिवत पूजा केल्यामुळे भगवतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तुम्ही 9 मुलींना घरी बोलावून त्यांना गोडाचा प्रसाद आणि भेटवस्तू देऊ शकता. भेटवस्तूमध्ये तुम्ही लाल रंगाच्या वस्तूंचा समावेश करू शकता. लाल रंगाची ओढणी असेल, लाल रंगाचा रुमाल असेल किंवा इतर कोणतीही लाल रंगाची वस्तू भेट म्हणून देऊ शकता.